नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत जुलै महिन्यातल्या tometo लागवड फायदेशीर ठरू शकते का किंवा जुलै महिन्यामध्ये tometo लागवड करावी का, या संदर्भात शेतकरी बांधवांनी विचारणा केली किंवा जू जुलै ऑगस्टमध्ये tometo लागवड करावी का या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. या संदर्भातली आपण चर्चा करणार आहोत. या लागवडीचा पुढील कालावधीमध्ये बाजारभाव कसा राहील किंवा बाजारभावाची काय परिस्थिती वास्तवता असू शकते या संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी sachinawate आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आणि sachinawate फेसबुक पेजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. tometo लागवड करीत असतानाच विचार करणं आवश्यक आहे की ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगला येईल किंवा बाजारपेठेत येईल त्यावेळेस आपल्याला योग्य बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं लागवड करणं योग्य राहील. जर का आपण जुलै महिन्याचा ऑगस्ट महिन्यामध्ये लागवडीचा विचार करत असाल तर tometo बाजारभाव हा काय राहील या संदर्भात विचार करताना tometo हे जुलैच्या लागवडीचं किंवा ऑगस्टच्या लागवडीचं tometo हे दोन महिन्याच्या नंतर म्हणजे जवळपास अडीच महिन्याच्या कालावधीनंतर ते हार्वेस्टिंगला येणार आहे. मग अडीच महिन्याच्या कालावधीचा पुढचा विचार आपण करणं अव अपेक्षित आहे, कारण ज्यावेळेस आपला tometo बाजारभाव उतरण्याचा, वाढण्याचा किंवा पडण्याची शक्यता असते त्यावेळेस बाजाराचा सरळ हिशोब आहे की बाजारात आवक वाढली किंवा ग्राहक कमी झाला तर बाजार पडतो, आवक कमी झाली आणि ग्राहकांची मागणी वाढली तर बाजार वाढतो. या दोन गोष्टींचा आपण विचार करणं अव अपेक्षित आहे. तर जर का जुलैमध्ये tometo लागवड केली, ऑगस्टमध्ये tometo लागवड केली तर याचा माल जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान बाजारामध्ये येणार आहे. जर का ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्येचा परिस्थितीचा विचार केला असता तर त्या वेळेस सहा तारखेला म्हणजे जवळ हरतालिका आहे आणि त्याच्यानंतर सात तारखेला गणपती आगमन होत आहे. जवळपास सातपासून सतरापर्यंत हा गणपती उत्सव चालणार आहे सप्टेंबरमध्ये आणि त्याच्यानंतर तीन तारखेला घटस्थापना, तीन ऑक्टोबर घटस्थापना होणार आहे. तो जवळपास बारा तारखेपर्यंत दसऱ्याचा कालावधी आहे म्हणजेच ते. आणि त्याच्यानंतर जर विचार केला असता एकोणतीस तारखेला धनत्रयोदशी आहे, त्याच्यामध्ये यामुळे जवळपास सव्वीस सत्तावीस तारखेपासूनच दिवाळीची सुरुवात होत आहे. म्हणजे जवळपास आपला सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा पूर्ण महिना सणासुदीच्या कालावधीमध्ये जाणार आहे आणि याच कालावधीमध्ये आपला टोमॅटोचं हार्वेस्टिंग हे येणार आहे. म्हणजेच या कालावधीमध्ये ग्राहक कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऑक्टोबर पूर्ण म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दहा दिवसाचा दसरा आहे आणि त्याच्यानंतर लगेच दिवाळी सुरू होत आहे. म्हणजे पूर्ण ऑक्टोबर हा महिना हा सणासुदीचा असल्याकारणानं या कालावधीमध्ये ऑक्टोबरमध्ये ग्राहक हे नक्कीच कमी होणार आहे. आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा गणपतीचं आगमन होत असल्याकारणाने ते दहा पंधरा दिवससुद्धा गणेश उत्सवामध्ये जाणार आहेत आणि या कालावधीमध्ये सुद्धा ग्राहक कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मी अगदी स्पष्ट जर उल्लेख करायचा झालास तर मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिल की आपण जे जुलै ऑगस्टमध्ये टोमॅटो लागवड करण्याचा विचार करत आहात तो आपण थोडासा पुढं ढकलावा, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर आपला प्लॉट हा ऑक्टोबर एंडला सुरू व्हावा, हार्वेस्टिंगला यावा, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तो चालू होईल अशा पद्धतीनं लागवड करावी, जेणेकरून ग्राहक कमी होत असताना ज्या लोकांनी जूनमध्ये लागवडी केल्या आहेत त्या लोकांचे प्लॉट्स ऑलरेडी सुरू आहेत आणि आपण जर ऑगस्ट जुलै ऑगस्टमध्ये लागवड करत आहात तुमचेही प्लॉट सुरू होतील. म्हणजे जर आवक वाढली आणि ग्राहक कमी झाला तर नक्कीच बाजार कमी येणार आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांचं नुकसान होईल. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी जून जुलैला लागवड केलेली आहे त्या लोकांचा जर माल बाजारपेठेत राहिला आणि जुलैनंतरच्या लागवडी जर शेतकऱ्यांनी थोडासा वेळ केला किंवा थोड्या कालावधीनंतर लावला किंवा थोडीशी लागवड कमी केली किंवा टप्प्याटप्प्याने प्लॉट केले तर बाजारामधील आवक ही नक्कीच कंट्रोलमध्ये येईल आणि जूनमध्ये लागवड करणाऱ्या शेतकरी बांधवांनासुद्धा चांगला बाजारभाव मिळेल. आणि जे शेतकरी बांधव ऑगस्टमध्ये लागवड करण्याचा विचार करीत आहेत त्यांनी थोडंसं छोटे प्लॉट केले किंवा थोडीशी लागवड एक महिन्या दोन महिन्यांना आपण पुढं घेतली तर त्यांनाही नोव्हेंबरनंतरचा चांगला बाजारभाव मिळेल. या सर्व गोष्टींचा विचार करून शेतकरी बांधवांना सांगणं राहील, पंधरा जुलैनंतरच्या लागवडी ह्या थांबवाव्यात किंवा कमी प्रमाणात छोटे प्लॉट करावेत आणि ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला लागवडीचा विचार करावा. जवळपास मध्ये एक महिन्याचा सव्वा महिन्याचा गॅप द्यावा, कारण हा जो माल आहे हा आपला सणासुदीच्या कालावधीमध्ये येणार नाही आणि आपल्याला ग्राहक कमी झाल्याचा फटका बसणार नाही. या सर्व गोष्टीचा शेतकरी बांधवांनी विचार करून शेतकरी बांधवांनी लागवडीचं नियोजन करावं. जर का काही शेतकरी बांधव आत्ता टोमॅटो लागवडीच्या नियोजनात असतील किंवा ज्या शेतकरी बांधवांचं पुढच्या महिन्यामध्ये टोमॅटो लागवड करण्याचं नियोजन असेल, अशा शेतकरी बांधवांनी आत्ता टोमॅटो लागवड न करता आपण आत्ता काशी भोपळा, ज्याला की डांगर असं म्हणलं जातं, या पिकाचं नियोजन करावं, जे की दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये विक्री करता येतं आणि याचंही एकरी पंचवीस ते तीस टनापर्यंत उत्पादन मिळतं. याचा बाजारभाव हा आठ रुपये, दहा रुपये ते वीस रुपये किलोपर्यंत मिळू शकतो. हे सुद्धा पीक आपल्याला अगदी अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवून देऊ शकतं आणि आपण हे पीक दसऱ्याला निघाल्याच्या नंतर टोमॅटो पिकाची लागवड करू शकता. नंतरच्या दसऱ्यानंतरच्या टोमॅटो लागवडीला सुद्धा आपल्याला चांगला बाजारभाव मिळणं शक्य होईल. आणि आत्ता टोमॅटो लागवड कर केलीस तर हे पीक दसरा आणि दिवाळीच्या कालावधीमध्ये आपलं चालू होईल हार्वेस्टिंगला आणि त्यावेळेस आपल्याला भाव कमी येण्याचा, बाजारामध्ये ग्राहक कमी झाल्याकारणाने भाव कमी असल्याचा फटका आपल्याला बसू शकेल. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आत्ताची लागण थांबवून काशी भोपळा किंवा डांगर या पिकाकडे सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती योग्य वाटल्यास, वास्तवाशी निगडीत आहे असे वाटल्यास आपण व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत लवकरात लवकर माहिती पोचवणे शक्य होईल. आणि आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलला सबस्क्राईब करा, sachinawate फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपला अभिप्राय नक्कीच कमेंटमध्ये कळवाल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.